ऐरोली वार्ता आरसा समाजाचा आषाढी एकादशीचे औचित्य साधून ऐरोली सेक्टर पंधरा येथील हेगडे भवन येथे भारतीय जनता पार्टी नवी मुंबई आणि गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्ट च्या माध्यमातून ऐरोली विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान व छत्रीवाटप कार्यक्रमाचा शुभारंभ संपन्न झाला या कार्यक्रमाप्रसंगी नवी मुंबईचे लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्या समवेत ऐरोली विधानसभा क्षेत्रातील भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते त्यासोबतच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते मोठ्या संख्येने उपस्थित ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व त्यास छत्री वाटप करण्यात आले या प्रसंगी नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अशोक पाटील यांनी आमदार गणेश नाईक माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक माजी महापौर सागर नाईक भाजपा महामंत्री अनंत सुतार व इतर मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले तर माजी नगरसेविका संगीता पाटील यांनी माजी नगरसेविका शशिकला सुतार व इतर मान्यवर महिलांचे स्वागत केले सन्माननीय गणेश नाईक यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले व स्वत आपल्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना जागेवर जाऊन छत्री वाटप केले तसेच माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक सागर नाईक अनंत सुतार अन्य मान्यवरांनी व महिला मान्यवरांनी छत्री वाटप केले या उपक्रमाच्या आयोजना मागील एकच उद्देश आहे तो म्हणजे या उपक्रमाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांच्या घरापर्यंत पोहचे नागरिकांच्या समस्या जाणून घेईल आणि त्या नियोजनबद्ध पद्धतीने सोडवण्याच्या दिशेने प्रत्येक जण गणेश नाईक यांच्या माध्यमातून कटिबद्ध राहील या भावनेतून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होत या प्रसंगी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक माजी महापौर सागर नाईक भाजपा महामंत्री अनंत सुतार ऐरोली भाजपा मंडळ अध्यक्ष अशोक पाटील माजी नगरसेविका शशिकलाताई सुतार संगीताताई पाटील अरुण पडते राजेश मढवी सध्याताई सावंत तसेच पदाधिकारी कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आज देशातला पवित्र दिवस आहे आषाढी एकादशी आज पंढरी मुकामी महाराष्ट्रात येत नाही तर देशातील दे लाखो नागरिक भक्त कोणी दिंडीन कोणी वारकरी म्हणून दर्शनाला आज तिथे गेलेले आहेत कोणी प्रत्यक्ष विठोबा दर्शन केली कोणी कळसाचं दर्शन केलं परंतु असं म्हटलं जातं की विठोबा दर्शन घेतलं काय कळसा दर्शन घेतलं पावित्र तेवढंच असतं आणि ज्याने विठोबाचं दर्शन घेतलेलं आहे अशा भक्ताच्या डोळ्यात बघितल्यानंतरसुद्धा विठोबाचं दर्शन होत असतं असं अख्ख्यायिक नाही तर लोकांची श्रद्धा आहे अशा पवित्र दिवशी ऐरोली परिसरात श्री संजू नाईक संदीप नाईक सागर नाईक आनंद सुतार अशोक पाटील आमचे सर्वच इथले प्रमुख कार्यकर्ते यांच्या माध्यमातून जनसामान्यांच्या जीवनामध्ये त्यांची दुःख दूर व्हावीत त्यांच्या यातना कमी व्हाव्यात यासाठी हा प्रयोग सुरू झाला निमित्त आज छत्री वाटण्याचा आज शुभारंभ झालेला आहे मी संजू नाईक आणि सागर नाईकांना सांगितले की आनंद सुतार अशोक पाटील अन्य सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एकेका वॉर्डमध्ये एकेका घरात जा निमित्त छत्री वाटण्याचा परंतु अॅडव्हान्समध्ये त्यांना कळवा की ही तुमची यातना किंवा वेदना जे असेल ती लिखित स्वरूपात तुम्ही लिहून ठेवा टाईप करून ठेवा ती ते छत्री देताना ते निवेदन घेतील त्याच्यामध्ये कोण कर्जबाजारी आहे घर कोणाच्या घरामध्ये कोण आजारी आहे कोणाच्या मुलाच्या फीचे पैसे नाहीत कुणाच्या मुलीचं लग्न रखडलेलं आहे गावाकडे कुठेतरी शेती भातीमध्ये कोणीतरी त्रास देतो आहे या सगळ्या म्हणजे इथल्या लोकल आणि तुमच्या गावाकडे ज्या सगळ्या समस्या माझ्या नावाने त्याचं शॉर्टिंग करून त्याचा डेटा तयार करून त्या त्या विभागाला पाठवून त्याची समस्या दूर करण्याचा प्रयत्न होईल आणि पुन्हा एकशे अकरा वॉर्डमध्ये संवाद यात्रा मी काढणार आहे की आता ह्या शनिवारी नेरुल परिसरात सूरज वॉर्ड गाव आणि कुक्षित वॉर्डच्या साधारण बाराशे नागरिकांना मी स्वतः आम आमंत्रित केलेलं आहे आणि आगरी कोली भवनमध्ये बाराशे नागरिक त्यांच्या निवेदनं घेऊन येणार आहेत त्याची शॉर्टिंग होईल आता मधल्या काळामध्ये वॉटर मीटर गटरसाठी एकशे अकरा वॉर्डच्या कार्यकर्त्यांना बोलवले होते त्याचा डा डेटा तयार होतोय आणि त्याची कार्यवाही करण्याकरता संबंधित अधिकाऱ्यांच्या बरोबर सागर नाईककडे जबाबदारी सोपवलेलं माझं म्हणणं आहे की नुसत्या राजकारणाकरता ह्या गोष्टी नाही करायच्या यामध्ये लोकांच्या मनाशी आपल्या वेदना संवेदना त्यांच्या जाणण्याकरता आपण त्यांच्याशी जुळलो पाहिजे हा त्याच्यापाठी माझा उद्देश आहे निवडणुका येतील निवडणुका जातील निवडणुका जिंकणं हे काही जीवनाचं अंतिम ध्येय नाही परंतु दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचं दुःख दूर करून त्याच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याकरता माझे सर्व सहकारी करोना कालाखंडापासून अतिशय कार्यक्षमतेने काम करत आहेत आणि तोच कित्ता भविष्यकालामध्ये गिरवला जावा लोकांच्या सुखदुःखाशी सहभागी व्हावं लोकांचं दुःख राहूच नाही याच्याकरता प्रयत्न करावे म्हणून हा शुभारंभ झालेला आहे पुन्हा मी आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो पंढरीचा विठोबा सगळ्यांना सुबोती देईल ज्यांचे विचार दुष्ट आहेत त्यांचे विचार बदलावेत त्यांच्या डोक्यामध्ये चांगले विचार यावेत क्षणिक श्रीमंती घर दार बंगला माडी हे जगाचं सुख नाही तर दुसऱ्यांचे आशीर्वाद घेऊन जीवनामध्ये अतिशय सर्वांच्या बरोबर वाटचाल करणं लिव्ह अँड लेटली जगा आणि जगू द्या या पद्धतीनं आणि माझे सर्व सहकारी तशाच प्रकारची वाटचाल करीत या गोष्टीचा छत्री वाटप जी केली आहे ती एक मायेचं छत्र असल्यासारखीच माझ्या मते तर मला असं वाटतं की साहेबांनी ज्या छत्र्या वाटप केल्या ह्या खास पावसाच्या फक्त पावसासाठी नसून एक मायेचं छत्र म्हणून त्यांनी वाटप केलेलं आहे कारण त्यांनी आज इथे असं सांगितलेलं आहे की तुमच्या कुठच्याही समस्या असतील फार गावापर्यंत तुमच्या शेतीच्या असू द्या तुमच्या शारीरिकदृष्ट्या असू द्या मानसिक असू द्या किंवा आर्थिक असू द्या सर्व दृष्टीने साहेबांनी सह स सर्व पद्धतीने सहकार्य करण्याचं त्यांनी आज आम्हाला इथे सर्व ज्येष्ठ नागरिकांना सांगितलेलं आहे आणि ते इथून पुढे म्हणजे यापूर्वी पण त्यांनी सगळ्यांसाठी मग तुम्ही आजार पण असू द्या तुमचं कि किंवा अजून काही समस्या असू द्या त्यासाठी आत्तापर्यंत त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे आणि त्यामध्ये मी स्वतःसुद्धा कोविड काळात मला साहेबांनी खूप हेल्प केलेली आहे त्यामुळं मी आज इथं उभी जी आहे ते त्यांच्याचमुळे आणि इथून पुढे पण ते सहकार्य करतो पण आज त्यांनी असा शब्द दिलेला आहे की इथेच नाही तुमच्या गावच्या जरी समस्या असतील तरी ते सोडवणार आहेत मग शेती असू तुमचा आजार पण असू द्या किंवा आर्थिक असू द्या मानसिक असू द्या शारीरिक असू द्या सर्व काही दृष्टीने ते समस्या दूर करणार आहेत असा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि प्रत्येक व्यक्तीचं ते गाठ आज या ठिकाणी बी जे पी तर्फे नाईक साहेबांनी एक सूत्यक्रम राबवलेला आहे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना छत्रीवाटप आणि भेटीगाठी या निमित्ताने प्रत्येक नागरिकांच्या घरी जाऊन त्यांच्या भेटीगाठी घेणं हा त्यांचा एक महत्त्वाचा उद्देश आहे आणि विशेषतः म्हणजे नाईक साहेबांनी आज या ठिकाणी डिक्लेअर केलं की ज्या लोकांना काही प्रॉब्लेम असेल वैयक्तिक प्रॉब्लेम असेल आर्थिक प्रॉब्लेम असेल शिक्षणाचे प्रॉब्लेम असेल ते सर्व प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करणार आहेत प्रत्येक कार्यकर्त्यांची लेखी तक्रार त्यांनी त्यांच्याकडे द्यायची ती दिल्यानंतर त्याच्यावर मार्ग निघणार आहे म्हणजे कुणी भयभीत भिवू नये किंवा काळजी करू नये त्यामुळे नाईकसाहेबांना स्वतः त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे आणि पुढील त्यांचा एक उपक्रम आहे की प्रत्येकाच्या नागरिकांच्या जा घरी जाऊन त्यांची स्थिती म्हणजे सद्यस्थिती म्हणजे कशी आहे त्यांची ती चेक करण्यासाठी जाणार आहेत प्रत्येक नागरिकांच्या घरी तर त्यांनी हा स्वतः उपक्रम राबवलेला आहे हा नागरिकांना फलदायी ठरणार आहे त्यामधून नागरिकांची ज्या समस्या असेल त्या दूर होण्यास मदत होणार आहे 嫩嫩的。